Uddhav Thackeray यांची राणेंवर सडकून टीका. कोंबडी चोर, डबल गद्दार, ठाकरेंनी राणेंबरोबर कुणावर डागली तोफ? आताची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावर सावंतवाडीतून बोलताना ठाकरेंनी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिंदे गटातील नेत्यांवर जोरदार हल्ला चढवला. ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच कोंबडी चोराची पीस तुम्ही कधीच काढली असे विधान करत नारायण राणेचं नाव न घेता त्यांना डिवचलं. त्यासोबतच डबल गद्दार असा उल्लेख करत त्यांनी शिंदे गटातील नेत्यांवर टीका केली. डबल गद्दार, डबल धमाका. गद्दाराचा शिक्का आधी आयुष्यात पुसला जाणार नाही. दर आठवड्यांनी ते शिर्डीला जातात, पण कोणत्याच पक्षावर त्यांची श्रद्धा नाही आणि पक्षात थांबण्याची सबुरी त्यांच्यात नसताना गद्दारी भरली आहे. त्यामुळे गद्दार हा गद्दार असतो आणि तो कधीच इमानदार होऊ शकत नाही, अशी घणाघाती टीका ठाकरेंनी नाव न घेता दीपक केसरकरांवर केली आहे. ठाकरेंनी यावेळी गोळीबाराच्या घटनेवर देखील भाष्य केलं. परवा जो गोळीबार झाला, पण कोकणातल्या शिवसेनेने कसे वाचवले, तुम्ही कसे वाचला आहात? तेव्हा विनायक राऊत यांसारखी माणसे निवडून दिली नसती तर कोकणची काय अवस्था झाली असती. त्याचवेळी तुम्हाला गुंडांना ठेचून टाकलं. त्यामुळे आज जी काही वळवळ एका मतदारसंघात उरली आहे तिचा देखील यावेळी सुपडा साफ करायचा, कोकण पूर्ण साफ करायचा असा निर्धारच ठाकरेंनी जाहीर केला. तसेच मोदींची मंदिरात साफसफाईचे करतानाचे फोटो आलेत ना, चकचकीत लादी आणि लादी पुसतात, तसंच झाडू घेऊन एक मतदारसंघ साफ करायचा. सावंतवाडी तर करायची आहे, बाकी वैभव तर बसलेलाच आहे. विनायक राऊतांनी लोकसभेतही साफ केला आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेना धक्का देणार की नाही याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.